नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला अंडा बिर्याणी कशी बनवणार ते दाखवणार आहे. चला तर बघूयात. आपण सहा अंडे घेतलेले आहेत. इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहेत व इथे दोन टमाटे चिरून घेतलेले आहे. इथे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. थोडंसं अद्रक लसूण बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडे हिरवे मिरची आणि लसूण थोडं बारीक करून घ्यायचं आहे आणि बिर्याणी मसाला, अंडा बिर्याणी मसाला थोडं घ्यायचा आहे. चला तर आज तुम्हाला अंडा बिर्याणी बनवून दाखवणार आहे मी. इथं पाच मिनटं आपण तांदूळ भिजू घालवायला ठेवलेले आहेत बघा. जो फोडणीला फोडणी टाकून उकळीस तर आपलं तांदूळ भिजून होते. झटपट होणारी अशी रेसिपी आहे मैत्रिणी अंडा बिर्याणीची. मी तुम्हाला बनवून दाखवणार. अगदी मोजक्या साहित्यात बनलेली रेसिपी आहे मैत्रिणींनो. पाच मिनटात झटपट तयार होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. करून बघा एकदा, ते खूप टेस्ट लागते मैत्रिणींनो. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे बघा. आता कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊया आपण. तेल गरम झालेलं आहे, आता आपण कांदा टाकून घेऊया. लाल होईपर्यंत कांदा भाजून घेऊया जरासा आपण. बघा कांदा लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणी, अगदी सोप्या पद्धतीत मोजक्या साहित्यात बनलेली रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्ही ते करून टेस्ट करा मैत्रिणी एकदा कशी लागते रेसिपी. मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमच्या सपोर्टामुळे मैत्रिणींनो माझ्या आज एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असंच सपोर्ट करा मैत्रिणींनो मला. कोण भाव असेल, बहीण असेल मैत्रिणींनो, मला असंच सपोर्ट करा मैत्रिणींनो. बघा आपला कांदा लाल झालेला आहे मैत्रिणींनो. आता आपण ह्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता जरा लाल होईपर्यंत हलवून घेऊया. जरा हलवून घेऊया आपण लाल होईपर्यंत. आता ही लाल झालेला आहे मैत्रिणी. आता आपण काढलेला हिरवी मिरची आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. जरा हलवून घेऊया, लाल होईपर्यंत ठेवून घेऊया जरा ह्याला. आता टोमॅटो टाकून घेऊया. बघा टोमॅटो घालून घेतलेला आहे, जरा हलवून घेऊया. आता लाल होईपर्यंत हलवून घेऊया जरा ह्याला. खूप छान लागते मैत्रिणी, टेस्ट तर लागते. जेवढा आपण मसाला भाजून घेईल तेवढे बिर्याणी टेस्ट लागते मैत्रिणींनो.
आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये थोडीशी. बारीक कट करून कोथिंबीर टाकायची मैत्रिणी ह्याच्यामध्ये, मस्त टेस्ट येते. किती छान सुगंध असं सुटलेला आहे बघा मैत्रिणींनो. थोडीशी हळद घालून घेऊ, मी हळद दाखवली नव्हती. थोडीशी हळद कलर येण्यासाठी घालून घेऊ. थोडंसं लाल तिखट ही मैत्रिणींनो तुम्ही वापरू शकता. आपण आता हे बिर्याणी अंडा बिर्याणी मसाला टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. थोडासा मंद गॅसवर करायचं मैत्रिणींनो. किती छान असा सुगंध सुटलेला आहे बघा मैत्रिणींनो. थोडंसं पाणी ओतून घेऊया मैत्रिणींनो, मसाला छान शिजला जातो. बघा किती छान असं शिजतोय मसाला मैत्रिणींनो. जेवढा मसाला शिजू देईल तेवढा छान लागते मैत्रिणी बिर्याणी. बघा किती सुंदर असा मसाला दिसायला लागलेला आहे बघा. आता आपण तोपर्यंत अंडी कट करून घेऊ. बघा अंडी कट करून घेतलेले आहे मैत्रिणींनो. इकडं मसाला बी तोपर्यंत शिजलेला आहे बघा किती छान असा. थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊया, थोडं मीठ टाकून घेऊया. आता हलवून घेऊया जरा. हे अंडे ह्याच्यात आत असे टाकून घेऊया. जास्त हलवायचं नाही मैत्रिणींनो ह्याला, उगा हलक्या हाताने हलवायचं. आता ह्याच्यात पाणी ओतून घेऊया, थोडंसं पाणी ओतून घेऊया. आपण आधीच तांदूळ भिजू घातलेला आहे बघा मैत्रिणींनो. जास्त नाही पाणी ओतायचं मैत्रिणींनो, थोडंसंच ओतायचं. आता पाच मिनटं झाकून घेऊया. तांदूळ आपले बघा किती छान असे भिजलेले आहेत मैत्रिणींनो. मी जाड तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. चला तर आता उकळी आली का बघूया आपण. उकळी आलेली आहे बघा मैत्रिणींनो, किती छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकून घेऊया.
आता तांदूळ घालून जरा थोडंसं हलक्या हाताने हलवून घेऊया. थोडंसं हलक्या हाताने हलवून झाकून ठेवूया. आता झाकण काढून बघू मैत्रिणी शिजली का. वाव, किती सुंदर असा वास सुटलेला आहे मैत्रिणींनो. आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून एक दोन मिनटं झाकून घेऊया मैत्रिणींनो. खाण्यासाठी तयार आहे मैत्रिणींनो. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.